Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
48 दिवसात हा साईज झाली, जवळजवळ 4 किलो तर आसपास 100% असेल.
आसपास साईज आहे. Rama Agrotechचा 100% रिझल्ट आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी दिलीप तावरे. आपण योगेश्वर एंटरप्राइजेस माध्यमातून सांगवी आपण पंधरे गावात आलो आहे. पंधरे गावात हा कलिंगडाचा पूर्ण Rama Agrotechच्या शेड्यूलवर आलेला हा प्लॉट आहे. तर आमचे मित्र शोनकुमार कोकरे हा ह्यांचा प्लॉट आहे. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की बाबा काय त्यांनी Rama Agrotechची कशी प्रॉडक्ट वापरली आणि काय त्यांना काय रिझल्ट दिसला. नमस्कार, तर शेतकरी मित्रांना आपल्या ओळख करून द्या तुमची.
माझं नाव शोन नंदकुमार कोकरे, पंधरेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. त्या
मी बळवंत कोकरे, तालुका बारामती.
कैलास पवार.
तर शेतकरी मित्रांनो, तर ही शोनकुमार यांचा प्लॉट आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ ही व्हरायटी कुठली, आपण Rama Agrotechचे प्रॉडक्ट कसे वापरले त्यांनी. नमस्कार.
नमस्ते. हे मॅक्स व्हरायटी आहे BSFची. 48 दिवसाचा प्लॉट आहे आत्ताचा. आज 48वा दिवस चालू आहे त्याला. आणि Rama Agrotechचा आपण शेड्यूल म्हणजे 48च्या 48 दिवस सरांच्या मार्गदर्शनाखाली शेड्यूल आपण वापरलेलं आहे हे सगळं.
तर 48 दिवसात आज ही साईज झाली.
48 दिवसात ही साईज झाली बघा आता.
तर हा 48 दिवसात प्लॉट आहे.
48 दिवसाचा प्लॉट
48 दिवसात हा साईज झाली, जवळजवळ 4 किलो तर आसपास 100% असेल.
ही साईज आसपास साईज आहे.
अजून ह्याला 20 दिवस बाकी आहेत.
20 दिवस हार्वेस्टिंगला बाकी आहेत अजून.
तर काय तुम्ही समाधानी का?
भरपूर समाधानी आहे.
काय रिझल्ट कसा आहे Rama Agrotechचा सगळं प्रोडक्टचा?
Rama Agrotechचा 100% रिझल्ट आहे. आपण पहिल्या ड्रिंचिंगपासनं आत्तापर्यंत जे शेड्यूल वापरलं आहे ते सगळं Rama Agrotechचं वापरलेलं आहे. नागाळी नाही, काय नाही. पहिल्यांदा प्लॉटला तुम्ही बघू शकता, करप्या नाही, पिवळेपणा नाही, काही नाही.
करप्या नाही.
अगदी दुसऱ्या दिवशीपासून आपण steam grow, root magic, नंतर ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, नंतर 19-19, परत समृद्धी,
steam grow, root magic आणि ज्ञानशक्ती, रूट मॅजिक 19, समृद्धी, परत सृष्टी,
हां सृष्टी.
हे सगळं
आता 48 दिवसात आपण 6 ते 7 ड्रिंचिंग घेतलेत.
6 ते 7 ड्रिंचिंग. Rama Agrotechचं पहिलं आपण पपईला वापरलं. पपईला वापरल्यानंतर आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट आला. त्याच्यानंतर मी काकडीला वापरलं.
काकडीला
काकडीसाठी थोडं शेड्यूल निम्म्यापासून चालू केलं. माझ्यासोबतचे प्लॉट रासायनिक होते. मी ते म्हणजे एक 15 दिवसाचे रोपं लावल्यानंतर ते काकडीला चालू केलं.
माझा प्लॉटच्या डबल क्षेत्र असताना तेवढा माल आपण काढत होतो,
हो, म्हणजे तुमचं 12 पांडात निघायचं ते 1.5 एकरात त्यांचं एवढं निघत नव्हतं.
निघत होतं.
आणि मालाची क्वालिटी
एका दिवशीच्या लागणी रासायनिकवाल्यांच्या एका दिवशीची रोपं आणि मालाची क्वालिटी 3 ते 4 रुपये आपलं मार्केटला जास्त जायचं.
मार्केट जास्त
कलरला काकडीला कडूपणा नाही. त्याच्यानंतर मग मी ह्या कलिंगडाचा प्लॉट लावला, ह्याला आता 100% रामा ॲग्रोटेकचं वापरलेलं आहे, चालू आहे सगळं.
वापरलं.
तुम्हाला प्लॉट बघून काय वाटतं सर? म्हणजे एकंदरीत तुम्ही प्लॉट बघताय रोज.
तात्या एक नंबर.
एकदम एक नंबर प्लॉट आहे.
बरं.
हिरवे हिरवेपणा,
कुठं नागाळी नाही, करपा नाही, काय
नागवाळी नाही, काही नाही, एकदम अशी
तुम्ही काय मेसेज करताल असे जे नवीन वर्ग आहे शेतकरी, त्यांना काय सांगता?
सुपीकता वाढेल त्याची.
रासायनिक कमी करून जैविकवर आपण उतरलं पाहिजे, सगळं ऑर्गॅनिक खतं वापरले पाहिजेत. त्याचं काय आहे, अजून 10 वर्षांनी आपल्याला शेती पिकायची नाही, त्या कंडिशनला आलेलो आहे आता. म्हणजे सगळं 70% शेतकऱ्यांची 10 वर्षांनी पिकणार नाही शेती,
बरोबर आहे.
पोत खराब होत चाललाय दगडागत.
पोत खराब होत चाललाय त्याचं.
मग रामा ॲग्रोटेकचं तुम्हाला प्रोडक्ट कसं वाटलं काय?
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट बेस्ट आहेत. प्रत्येक स्टेजनुसार त्यांच्याकडं सगळ्या प्रोडक्टची अवेलेबिलिटी आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या दिवसापासून लावल्यापासून काढली जायची गरज नाही.
तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या आपल्या एक 20 दिवसात याचं हार्वेस्टिंग होईल, तर त्यावेळेस आपण साईज काय होती, आज तर साईज अगदी समाधानापेक्षा जास्त आहे, आम्हाला आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे. तर इथून पुढं आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस घेऊ, बघू काय.
दिलेली माहिती.
नमस्कार, तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. यांची.